हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
आता मी आलेली आहे बाजारामधून, चाललेली आहे घरी. आज बनवणार आहे मी मस्तपैकी बोंबील फ्राय. बोंबील फ्राय बनवणार मस्त.
तर आज पहिल्यांदाच मी बोंबील घेतलेले आणि बोंबलाचं मी छान असं फ्राय करणार आहे, बोंबील फ्राय. तर बोंबलाचे फ्राय जेव्हा मी घेतले बोंबील तेव्हा मला भाऊजींची आठवण आली, कारण त्यांना बोंबील म्हणजे तळलेला बोंबील खूप आवडतो, बोंबील फ्राय खूप आवडतं, त्याच्यामुळे मला त्यांची आठवण आली. तर ते असायचे तेव्हाच आई किंवा पप्पा आणायचे, त्यांना आवडतं म्हणून परत मी काय आणलं नाही. आणि आता मा जेव्हा मी बोंबील म्हणजे जेव्हा मी बाजारात गेले तेव्हा घ्यायचं म्हटलं की मग मला असं वाटलं की भरपूर दिवसानंतर आपण बोंबील फ्राय करूया. आणि मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर पण नाही केली, त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे चला. तर आता इथं मी छान बोंबील असे छान असे तिने कापून दिले होते स्वच्छ करून. त्यानंतर घरी आल्यानंतर मी परत त्याचे दोन दोन तुकडे केले आणि त्यानंतर छान मसाला हळद लावून ते छान असे ते एकजीव केले. त्यानंतर माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं, तर बोंबीलला तळण्यासाठी तांदळाचं पीठ लावल्यानंतर बोंबील छान कडक होतात. तर मग मी तांदूळ घेतलं आणि ते तांदूळ मिक्सरवरती बारीक केलं. त्यानंतर मग इथं रवा घेतला थोडासा आणि ते तांदूळचं पीठ जे आहे ते ह्याच्यामध्ये टाकलेले, थोडंसं त्यामध्ये मसा त्यामध्ये मीठ पण टाकलं आहे. आणि त्यानंतर मग आपले हे बोंबील जे आहे तर याच्यामध्ये हे छान असं डीप करायचं आणि त्यानंतर मस्तपैकी फ्राय करायचे. त्याच्यामुळे ना मला सांगतात लोक की त्याच्यामुळे छान असा बोंबला आत कोणत्या पण मच्छीला कडकपणा येतो आणि छान चव लागते. तर म्हटलं तसंच करूया, कारण माझ्या घरी जास्त काही तांदळाचं पीठ वगैरे नसतं, त्याच्यामुळे मी हे सगळं अवॉइड करायचे. पण आता म्हटलं की नको, आता जर बोंबील आपल्याला फ्राय करायचे असेल तर मग त्याला थोडंसं कडकपणा जर आणला, कडकपण कडक तळलं तरच ते छान लागणार. त्याच्यामुळे मग म्हटलं की आता चला आपण ता पीठ जर नाही आहे तर मग आपण ते छानपैकी मिक्सरमधून काढून घेऊया आणि मग ते छान करूया. तर आता मी इथं तवा मस्तपैकी तेल तापायला ठेवलेलं आणि याच्यामध्ये छान असं ते रव्यामध्ये तांदळाच्या पिठामध्ये बोंबील असं हे करून उलटे पालटे करून मग आता हे तळायला ठेवलेले आहेत मी. मस्तपैकी असं सुगंध पण येतो आहे आणि छान असं लागणार आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मी साधं सिंपलच मी तळत आहे, जास्त काय जास्त हे नाही करत आहे. तर थोडा वेळ आपल्याला बोंबील ना ते गिचगिचीत होतात, नाही तर त्याला व्यवस्थित जर छान फ्राय केलं नाही तर ते बोंबील असे गिचगिचीत होतात आणि त्याची चव मग लागत नाही, एकदम असं अंड्याची चटणी झाल्यासारखं होऊन जातात, ते व्यवस्थित उलटता येत नाही. मग असं हे पीठ वगैरे लावलं ना तर मग ते छान असं उलटता वगैरे येतात, कडक होईपर्यंत भाजले तव्यावरती तर मग ते छान होतात आणि त्याची एकदम क्रिस्पी लागतात. तुम्ही बघू शकता किती छान असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे, एकदम गोल्डन असं कलरचं आलेलं आहे आणि त्यानंतर त्याचा सुगंध येतो तो पण खूप छान वाटतोय. असं वाटतंय की कधी खाऊ, मला तर टाईम मला दमच नव्हता निघत की असं वाटतं आता मी खाऊ का काय. पण आता याच्या वेळेत जे रवा जो आहे तो सगळा तेलामध्ये उतरलेला आहे.
बाय वेदांत.
सँडल आहेत तीन त्याला, परत त्याला तीच आवडती चप्पल. बूट आहेत, सँडल आहे. Bye bye Vedant,
मग तर फॅशन आहे कसली असली दलिंदर फॅशन.
बाय.
तर मस्तपैकी बोंबील फ्राय करून झालेले, तुम्ही बघू शकताय कसे ते दिसतायत. आणि आईन पप्पा आले होते तर त्यांनी वेदांतला घेऊन गेले. तर मग मी पण ना त्यांना पण बोंबील वगैरे जे तळलेले ते पण दिलं त्यांना. म्हणलं की कसं लागतं मला सांगा. अचानक आले होते, असं काही माहीत नव्हतं की ते येणार आहेत म्हणून, नाही तर ते येणार आहेत माहीत असतं तर अजून जास्त बोंबील आणले असते मी किंवा मच्छी आणली असती आणि मग दिलं असतं.
नाही टाकले, संपलेले.
येता येता घेऊन.
एकदम टेस्टी झालेले मच्छी, खूप छान लागते. मी नाही खाते तरी पण. तुला आवडत? तुला आवडत ही मच्छी?